ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण स्वामींच्या काही अतर्क्य लीला ऐकूया. एका वर्षी अक्कलकोटात पाऊस न पडल्यामुळे दुष्काळ पडला. सगळ्या विहिरी आटल्या. वाटी वाटीने पाणी भरूनही पुरेसे पाणी मिळेना. लोक पाण्यासाठी त्रासले. सगळा दिवस पाण्यामागे धावावे लागे. तेव्हा पेठेतल्या लोकांनी स्वामींना प्रार्थना केली. ती ऐकून समर्थ कळवळले. तात्काळ भक्तमंडळींसहित उठले आणि खासबागेतल्या विहिरीजवळ गेले आणि मुखाने वेदातले जलमंत्र म्हणून विहिरीत हरभरे टाकले. दुसऱ्या दिवसापासून विहिरीत पाणी साठू लागले. लोकांना कामापुरते पाणी मिळू लागले. पूर्वी या विहिरीतल्या पाण्यात किडे पडले होते. हरभरे टाकल्यापासून ते पाणी स्वच्छ, निर्मळ आणि मधुर झाले. त्यानंतर त्या विहिरीचे पाणी कधीच आटले नाही. अक्कलकोटच्या विठ्ठल टिकाजी या कारभाऱ्यांनी नंतर लोहयंत्र बसवून नळाने पाणी देण्याची व्यवस्था केली. एकदा महाराज मुरलीधराच्या देवळात बसले होते. तिथे एक हैदराबादचा यवन शिपाई आला आणि कपटाने स्वामींना म्हणाला, मला मुंबईला जायचंय, पैसे नाही, तुम्ही मला पैसे घेऊन द्या. त्यावर स्वामी म्हणाले, कमरेला पंधरा रुपये बांधून आलास, शिवाय तुझ्या गाठोड्यात मौल्यवान सुवर्ण नग असताना खोटं का बोलतोस? ते ऐकून तो यवन लाजला, क्षमा मागितली, पश्चाताप पावला. तर कृपाळू दत्तात्रेयांनी त्याला क्षमा करून मुंबईचे काम होईल असा आशीर्वादही दिला. एकदा भाद्रपद महिन्यात महेंदरगीहून उंबरगीस भर पावसात प्रभू सेवकांसहित निघाले. बोरीभद्र नदीला खूप पूर आला होता. पलीकडे कसे जावे? नरसिंहराव भोसले आणि चोळाप्पांनी समर्थांना विनवले. तर प्रभू म्हणाले, चला रे सगळे लगेच निर्भयपणे. असे म्हणून स्वामी मेण्यात बसले. आठ माणसांनी मेणा उचलला. श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थांचा जय जयकार असो, असे म्हणत म्हणत नदीच्या प्रवाहात पाय टाकला तर नदीचे पाणी गुडघ्या इतके आणि जड मेणा फुलासारखा हलका झाला. नदीच्या मध्यात मेणावाहकांना मांड्यांपर्यंत तर इतरांना छातीपर्यंत पाणी लागून ते सर्वजण नदी पार झाले.
अक्कलकोटपासून तीन कोस दूर महेंदर्गी नावाचे गाव आहे. तिथे पांडुरंग सोनार, शंभू लोहार आणि यवन मदार जमादार हे स्वामींचे दास होते. एकदा महेंदर्गीच्या कारागृहातून काही कैदी पळून गेले आणि जोंधळ्याच्या शेतात लपले. तेव्हा अधिकारी तात्यासाहेब एलूर याने मदार जमादाराला दोषी ठरवून कोरडे मारण्यास उभे केले. इकडे स्वामीरायांना भक्तांनी सांगितले, निरपराध मदार जमादाराला कोरडे मारतायत, म्हणून ते मेण्यात बसून लगेच मेहंदर्गीला आले. तेव्हा अधिकारी तात्या गर्वाने म्हणाला, बघू हे काय करतायत ते, कसा सोडवतात मदाराला. तर मारणाराचा हात वरचेवर राहिला, तो चळेना का ढळेना. नंतर अंतरसाक्षी समर्थांनी तात्यांचे निंद्यकर्म सर्व लोकांसमोर सांगितले. तेव्हा तात्या घाबरून श्रीचरणांवर साष्टांग नमन करता झाला. तिकडे कैदी शेतातून निघून तिथे आले. त्यांनी दत्तात्रय स्वामींचे दर्शन घेतले. मारणारा पण स्वामींना शरण आला. तेव्हा त्याचा हात पूर्ववत झाला. स्वामी मदाराला म्हणाले, तू भक्ती भजन करून निर्भय राहा, तुझा योगक्षेम मी चालवीन. असे भक्त कैवारी वात्सल्यमूर्ती प्रभू स्वामी समर्थ. एकदा दत्तजयंतीच्या उत्सवाला अचानक खूप गर्दी झाली. स्वयंपाक तर फक्त तीनशे माणसांचा केला होता. प्रसादाला तर तीन चार हजार माणसे आली. तेव्हा चोळाप्पा, श्रीपाद भट आणि इतर सेवेकऱ्यांनी स्वामींना विनवले. तर स्वामींनी स्वतःच्या हातातले कडे काढून केशव पाणक्याकडे दिले आणि सांगितले, हे कडे आणि अंबादेवीचा चांदीचा टाक पुरणपोळीच्या राशीत ठेव, काळजी करू नका. मग अंबेची आरती करून श्रीफळ फोडून अन्नावर तीर्थसिंचन केले आणि पाने वाढली. प्रथम दोन हजार लोक जेवले. त्यांना पुष्कळ खूप अन्न वाढले. सगळे तृप्त झाले. मग आणखी एक हजार लोक अखंड जेवले. त्यानंतर यवन, चोखामेळा समाजाचे अंतजादी, नर नारी असे एक हजार लोकही पोटभर जेवले. कोणीही उपाशी राहिले नाही. कडे आणि टाकाचे तर फक्त निमित्त होते, करता करविता तर स्वामी समर्थच होते. एकदा माघवद्य प्रतिपदेचा उत्सव होता.
ब्राह्मण भोजन चालले होते. केशव पाणक्याने चांगले सुदृढ बैल गाडीला जुंपून बरोबर तीन ब्राह्मण घेऊन गाडीत मोठी मोठी लोखंडी तांब्याची भांडी भरून जास्तीत जास्त पाणी आणण्यासाठी गणेश बागेच्या विहिरीवर गेला. सगळी भांडी भरून व्यवस्थित एकावर एक रचून दोन ब्राह्मणांनी गाडी हाकली तर वीस पंचवीस हात गाडी गेल्यावर एका बैलाचे व्यसन तुटले आणि गाडी उलटली. त्या दोन ब्राह्मणांच्या अंगावर ती भांडी आणि गाडी पडली. सगळीकडे पाणी पाणी झाले. भांड्यांचे कानवले झाले. लोक धावले. गाडी उचलली, पण एवढा बोजा अंगावर पडूनही त्या ब्राह्मणांना थोडे खरचटले सुद्धा नव्हते. कारण सांभाळ करता जगदीश्वर असल्यावर भय कशाचे? एकदा एका माघ गुरुप्रतिपदेला जंगमाच्या विहिरीत पाणी नव्हते. उत्सवाला तर खूप माणसे जमलेली. वाटी नरोटीने पाणी काढूनही खूप वेळ लागत होता. तेव्हा प्रभूंना प्रार्थना केली तर प्रभूंनी विहिरीपासून थोडे दूर जाऊन लघुशंका केली आणि मठात येऊन बसले. म्हणाले, पाणी भरा रे पुष्कळ. केशवने पाहिले तर विहिरीत खूप पाणी आलेले. ब्राह्मण भोजन उत्सव आनंदाने पार पडला. दुसऱ्या दिवशी पुन्हा नरोटी लागू लागली तर लोक आश्चर्य करू लागले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्.